हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
25 जून 2024 या दिवशी वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. तर संकष्टी चतुर्थी हे व्रत अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. तर हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित असतं आणि गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात आणि त्यामुळे या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हिरव्या मुगाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय केला तर तुमच्या मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल आणि मुलांना नोकरी नसेल तर मुलांना नोकरी मिळेल. मुलांच्या आयुष्यामध्ये सर्व अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतील. येणारे सर्व संकट आणि विघ्न जे आहे तर ते सुद्धा टळतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येत असते आणि या दिवशी संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती मंगळवारी आलेली आहे. अंगारक योग आहे आणि त्यामुळे या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. जर आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीला व्रत केलं तर वर्षभरात येणाऱ्या सर्व चतुर्थींचं फळ हे आपल्याला मिळत असतं आणि व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हातांच्या स्वरूपात असतात आणि त्यामुळे या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतं. आणि अशा तिथीवरती जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. तुमचे मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा मुलांसाठी उपाय तुम्हाला कसा करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, सतत आजारी पडत असतील आणि तुमच्या मुलांना जर काही दोष लागलेले असतील किंवा इतर लोकांचे नजरदोष तुमच्या मुलांना लागलेले असतील, मुलं शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी मिळत नसेल आणि मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, मुलांच्या करिअरमध्ये वारंवार अडचणी येत असतील, संकट विघ्न येत असतील तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली सर्वांसाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 25 जून रोजी म्हणजे मंगळवारी या दिवशी तुम्हाला करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये 4 मुलं असतील तर 4 हिरव्या रंगाचे छोटे छोटे तुकडे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आता तुम्हाला काय लागणार आहे तर हिरवे मूग जे आहेत तर ते अख्खे हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. हिरव्या मुगाची डाळ तुम्हाला घ्यायची नाहीये, अखंड तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत. प्रत्येकी मुलासाठी तुम्हाला 108 हिरवे मूग काढायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर तुम्हाला 108 108 असे तुम्हाला हिरवे मूग काढायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला हा उपाय करण्याच्या आधी तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवरती विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसं की दुर्वा, जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल आणि मोदक हे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बाप्पांसमोर सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे, कुठेही मंदिरामध्ये वगैरे जाण्याची गरज नाही. उपाय करण्याच्या आधी तुम्हाला हिरव्या रंगाचा जो कपडा आहे तर तो गणपती बाप्पांच्या समोर अंथरायचा आहे. 108 हिरव्या मुगाचे दाणे त्या कपड्यामध्ये बसतील अशा पद्धतीने आणि त्या कपड्याची गाठ बांधता येईल असा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, साईडनं कट करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 108 108 हिरवे मूग जे आहे तर ते एका वाटीमध्ये काढायचं आहे. 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी वेगवेगळ्या वाट्यांमध्ये 108 108 असे हिरवे मूग तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक हिरवा कपडा तुम्हाला उचलायचा आहे आणि त्यानंतर एक तुम्हाला हिरवा मूग उचलायचा आहे आणि ओम गणगणपते नमः असं म्हणत तुम्हाला एक हिरवा मूग त्या हिरव्या वस्त्रामध्ये टाकायचा आहे. पुन्हा दुसरा मूग उचलायचा आहे आणि तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे, उजव्या ओम गणगणपते नमः असं म्हणायचं आहे आणि परत तो तुम्हाला हिरवा मूग त्या हिरव्या रंगाच्या वस्त्रावरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला 108 वेळेला या मंत्राचा जप करायचा आहे आणि हिरवे मूग जे आहे तर ते हिरव्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. ओम गणगणपते नमः हा बाप्पांचा प्रभावी मंत्र आहे आणि या मंत्राचं पठण केल्यामुळे बाप्पांचा आशीर्वाद आपल्या मुलांना प्राप्त होत असतो आणि या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्व आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या हिरव्या मुगांवरती तुम्हाला सेवा करून घ्यायची आहे. सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला या वस्त्राची गाठ बांधायची आहे आणि ही पोटली संपूर्ण दिवस तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोरच ठेवायची आहे. सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात धरून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांची जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, आपली मुलं झोपायला गेली की ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरातनं उचलायची आहे आणि तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. तुमची गादी, मुलांची जी गादी आहे तर तिथे तुम्हाला ठेवायची आहे. अशा ठिकाणी ठेवा जिथं मुलं तुमचे झोपतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. अगदी तुम्ही मुलांच्या शेजारी ठेवली तरी सुद्धा चालेल. संपूर्ण रात्रभर ही पोटली तुम्हाला तिथेच ठेवायची आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 जून या दिवशी वार आहे बुधवार आणि हा दिवस सुद्धा अत्यंत शुभ आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो. तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली मुलांजवळनं तुम्हाला उचलून घ्यायची आहे, पुन्हा देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायचे आहे, स्नान करायचं आहे आणि देवपूजा करून तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या हातात घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ही पोटली तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. सोबत जाताना तुम्हाला जास्वंदाचं फूल आणि 21 दुर्वा या सुद्धा घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर या 21 दुर्वा आणि फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि हे हिरवे मूग बांधलेली जी पोटली आहे तर ती तुम्हाला ओपन करून तशीच ठेवायची आहे. तुम्हाला तशीच ठेवायची नाही तर थोडीशी उघडी करून ठेवा. बाप्पांच्या चरणी तुम्हाला ही अर्पण करायचं आहे. जर तुमची मुलं असतील तर तुमच्या मुलांना तुम्हाला जर सोबत घेऊन जाणं शक्य असेल तर तुम्हाला त्यांना सोबत घेऊन जायचं आहे आणि मुलांच्या हातून हे हिरवे मूग जे आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता किंवा आईने सुद्धा अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. पुन्हा एकदा गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या प्रगतीमधले अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हिरव्या मुगाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल. मुलं जर अभ्यास करत नसतील आणि मुलांचा अभ्यास लक्षात राहत नसेल तर यासारख्या सगळ्या समस्या या तुमच्या मुलांच्या नक्कीच दूर होतील आणि तुमच्या मुलांवरती येणारे सर्व संकट, विघ्न हे सुद्धा दूर होतील. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा मुलांना प्राप्त होईल आणि मुलं जेव्हा सकाळी उठतात तेव्हा मुलांना नियमितपणे बाप्पांचं दर्शन करून अभ्यास करायला किंवा शाळेमध्ये पाठवायला सुरुवात करा. मुलं जिथं अभ्यास करतात तर त्या मुलांच्या रूममध्ये किंवा त्यांच्या स्टडी टेबलवरती गणपती बाप्पांचा एक फोटो नक्की लावा. गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येचे देवता आहेत आणि जेव्हा आपण आपल्या मुलांसाठी अशा काही सेवा केला किंवा काही उपाय केले तर मुलांना त्याचा नक्कीच फायदा होत असतो आणि मुलांवरती बाप्पांचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.